बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. गोकुळनं दूध खरेदी दरात वाढ केलेल्या निर्णयाचं स्वागत आहे, पण कपात केलेल्या बहात्तर कोटी रुपयांच्या डिबेंचर्सबद्दल नेत्यांनी कोणतंही भाष्य केलेलं नाही. उलट गोकुळच्या कार्यक्रमात राजकीय वक्तव्य करून दूध उत्पादकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न झालाय. डिबेंचर्स कपातीला विरोध नाही, पण गेल्या वर्षीइतकी रक्कम कपात करावी आणि डिबेंचर्सची उर्वरित रक्कम परत मिळावी, अन्यथा सहकार विभाग आणि वेळप्रसंगी न्यायालयात दाद मागण्यात येईल, अशी माहिती गोकुळचे माजी संचालक विश्वास जाधव यांनी दिली. तर डिबेंचर्सच्या मुद्द्याला बगल देऊन नेत्यांनी दूध उत्पादकांची निराशा केल्याचा आरोप प्रताप पाटील यांनी केला. यावेळी आमदार सतेज पाटील यांना मिठाच्या पोत्याची उपमा देत टीकास्त्र सोडण्यात आलं.
गोकुळला दूध पुरवठा करणाऱ्या प्राथमिक सहकारी दूध संस्थांच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन गोकुळच्या दूध दरवाढीबद्दल आनंद व्यक्त केला. पण कपात केलेली चाळीस टक्के डिबेंचर्स रक्कम परत देण्यासंबंधी नेत्यांनी कोणतंही भाष्य केलेलं नाही, अशी टीका विश्वास जाधव आणि तानाजी पाटील यांनी केली. गोकुळच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त म्हैस दुधाला दोन रुपये पन्नास पैसे तर गाय दुधाला एक रुपये पन्नास पैसे दूध बिल फरक दिला होता. त्यामुळे यावर्षीचा दूध बिल फरक उच्चांकी असल्याचा दावा सपशेल खोटा आहे, असं विश्वास जाधव यांनी सांगितलं. जनावरांसह काढलेल्या मोर्चावेळी ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी गोड बातमी देण्याचं आश्वासन दिलं होतं. आमचा डिबेंचर्स कपातीला विरोध नाही, पण गेल्या वर्षी जेवढी रक्कम डिबेंचर्स म्हणून कपात केली होती तेवढी रक्कम ठेवून उर्वरित रक्कम परत मिळावी अशी मागणी होती. त्याकडे दुर्लक्ष करून दूध उत्पादकांची दिशाभूल केल्याचा आरोप तानाजी पाटील यांनी केलाय.
ठिकाणी आम्ही हा राजकीय मोर्चा काढलेला नव्हता. आम्ही आमच्या डिबेंचर्स रकमेव्यतिरिक्त एकही दुसरा विषय त्या ठिकाणी काढला नव्हता. अन्यथा कोणत्याही संचालकावर टीका केली नव्हती, कोणत्याही नेत्यावर आम्ही त्या ठिकाणी टीका केली नव्हती. कारण आमची मागणी होती की दूध उत्पादकांच्या ज्या डिबेंचर्सची रक्कम चाळीस टक्के कपात केल्या त्यामधली रक्कम आम्हाला परत मिळावी, एवढीच मागणी होती. परंतु काही नेत्यांनी त्या ठिकाणी तो विषय डायव्हर्ट केला, राजकीय विषयाकडे नेऊन वळवून त्या ठिकाणी Kolhapur जिल्ह्यातल्या तमाम आमच्या शेतकरी बांधवांची, दूध उत्पादकांची, संस्था चालकांची भ्रमनिराशा त्या ठिकाणी त्यांनी केली.
वसुबारस पूजनावेळी आमदार सतेज पाटील यांनी जावयाच्या नावानं टीका केली होती. त्याला प्रताप पाटील कावणेकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांचं राजकारण mahadik आणि जावयाभोवती फिरत राहिलंय. जावयाकडील ठेक्याची मुदत संपल्यानंतर पुन्हा याच संचालक मंडळानं त्यांना मुदत वाढवून दिली. त्याशिवाय चाळीस पैसे दर वाढवून दिला असं सांगून प्रताप पाटील यांनी सतेज पाटील यांच्या आरोपाची पोलखोल केली.
तर मला त्यांना एक सांगणं आहे की mahadik साहेबांच्या जावयाचा ठेका आजही जर निघत असेल तर त्याचं दुर्दैव म्हणावे लागेल, कारण गेल्या पाच वर्षापासून महाविकास आघाडीची सत्ता या Kolhapur जिल्हा दूध संघावर कार्यान्वित असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचा ठेका संपल्याला त्यांना मुदतवाढ कुणी दिली?
आणि आजपर्यंत महादेवराव mahadik साहेबांचे जावाई ठेकेदार म्हणताय तुम्ही, तर महादेवराव mahadik साहेबांनी जेवढा दर त्यांना आजपर्यंत दिलेला नव्हता तेवढा चाळीस पैसे लिटरला दर वाढवून द्यायचं काम कोणी केलं? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात असताना सुद्धा माणसांची एक दिशाभूल करायची आणि वेगळ्या पद्धतीचं राजकारण तिथं मांडायचं आणि लोकांना एक मूळ मूळ मुद्दा सोडून भरकटायला लावायचं, हा विषय जो कालच्या स्टेटमेंटमधनं त्या नेत्यांच्या झाला हा पूर्णपणे दुर्दैवी आहे. आमची खऱ्या अर्थानं मागणी त्या बहात्तर कोटीच्या विषयासाठी आम्ही सर्वजण लढतोय, अजूनही लढू.
दूध दरवाढ आणि पशुखाद्य दर कपात हा संघाच्या नियमित कामकाजाचा आणि व्यावसायिक मुद्दा आहे. दिवाळीनंतर दूध संस्था आणि दूध उत्पादकांची बैठक घेऊन डिबेंचर्सची रक्कम परत मिळवण्यासाठी पुढील दिशा ठरवण्यात येईल. त्यासाठी सहकार विभागाकडे आणि वेळप्रसंगी न्यायालयात दाद मागू असा इशारा देण्यात आला. गोकुळवरील मोर्चामुळे महायुतीत मिठाचा खडा टाकल्याच्या आरोपाला प्रताप पाटील यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. गोकुळवर महायुतीची सत्ता असताना गोकुळच्याच व्यासपीठावरून काँग्रेसचे नेते महायुतीवर कशी काय टीका करतात असा सवाल करत सतेज पाटील यांना मिठाच्या पोत्याची उपमा प्रताप पाटील कावणेकर यांनी दिली.
तर आमचं असं म्हणणं आहे, मिठाचं पोतं जर साईडला घेऊन बसलं तर खडा काय घेऊन बसलायचा? हे दूध नसाय वेळ लागणार नाही ना.
माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या नेतृत्वाखाली गोकुळमध्ये सत्ता असताना डिबेंचर्स म्हणून पंचवीस पैशापेक्षा जास्त रक्कम कधीच कपात केलेली नाही, पण विद्यमान संचालक मंडळानं एक रुपये पंचवीस पैसे इतकी विक्रमी रक्कम कपात केल्याची टीका विश्वास जाधव यांनी केली. पत्रकार परिषदेला गोकुळचे माजी संचालक धैर्यशील देसाई, हंबीरराव पाटील, राजेश नाईक, रवीश पाटील, प्रमोद पाटील उपस्थित होते.